छापे मारलेले, हे छापे कसे दूर करायचे आणि जर रूम तुमचाही भाड्याचा असेल किंवा घर मालकीन तुम्हाला बोलत असेल हे काय घरावर छापे मारले, तुम्ही बघू शकता लहान मुलं असे छापे मारतात आणि मग घर मालकीन ओरडते की लहान मुलांना रूम नको द्यायला. पण तर हे छापे दूर कसे करायचे आपण बघूया. सगळ्यात अगोदर हे बघा, हे रूममध्ये छापे मारलेले बघा, कोणी मारले, कोणाचं काम असेल सांगा कमेंटमध्ये. आणि हे छापे कसे दूर करायचे हे आपण आधी बघूया. सगळ्यात आधी सगळ्यात आधी आपण ब्रश करतो, तो ब्रश आणि आपलं साधं पाणी घ्यायचं, मग ते कोणचंही असो. चला तर मग तुम्हाला दाखवते. अशा प्रकारचं पाणी घेतलंय आणि हे ब्रश, ओके, किंवा हे पाणी मी फेकून देते आणि तुम्ही बघू शकता पाणी घ्यायचं, हे पाणी घेतलं आणि हे वापरलेलं ब्रश आहे खराब झालेला, तुम्ही बघू शकता. आणि हे का कापड घेतले की हे खाली पडू नये म्हणून. आता सगळ्यात आधी आपण हे ब्रश ब्रशने ह्याला क्लीन करूया. बघू शकता तुम्ही, आपण जसे नॉर्मल दात घासतो ना तसंच तसंच थोडंसं हलकं, कारण की कलर भिंतीचा हा गेला नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे क्लीन होत आहे. नॉर्मली जसे आपण दात घासतो राऊंडमध्ये, कारण की हा हा पिवळा कलर जो आहे म्हणजे ते वाला लगेच सेट होईल. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे क्लीन करत आहे. आणि हा हे डाग सुकण्यासाठी आपला हा फॅन सुरू ठेवायचा, म्हणजे कसं की हे लवकर सुकल्या जाईल, नाहीतर मग ते डाग तयार होईल. तुम्ही बघू शकता हे आपण करत करतच करत करतच हे सुकून जाईल. ओके, तुम्ही बघा डाग पूर्णपणे गेलेला आहे. आता हे राहिलेले डाग मी थोड्या वेळाने क्लीन करणार आहे. असं अजिबात वाटत नाही की हा कलर आहे हे आहे म्हणून. त्याच्यामुळे आपण करतानाच हा पेनीचा पेनीचं थोडंसं करायला हा हार्ड जाईल, थोडासा जास्त ब्रश फिरवावा लागतो. हे बघा जात आहे ना, बाकीचे हे धब्बे हे आपण थोड्या वेळाने काढूया. चला बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला फॉलो करा.